हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण ठीक असतील. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आम्ही रात्रीच्या नऊ वाजता बनवत आहे. असंच आमच्या अहो आले ड्युटीवरनं आणि म्हणले चल बाहेर थोडं फिरायला जाऊ. मग मी म्हणलं मला एक वस्तू घ्यायची आहे, ती जर घेत असाल तर जाऊया. मग म्हणले चल घेऊ, काय घ्यायचे, कारण ह्यांचं झालं होतं पेमेंट. आणि म्हणले घेऊन देतो चल. मग आम्ही निघालो असंच. आणि एवढे दुकानं नव्हते तिथं, मला घ्यायची होती रिंग लाईट. आणि दुकानं नसल्यामुळं काय झालं, खूप फिरावं लागलं. थोडासा व्हिडिओ घेतला होता मी आणि बाकी रिंग लाईट घेतली, तिथे काही दुकानात नाही घेतला व्हिडिओ. आणि रिंग लाईट घेऊन घरी गेलो. आता घरी ओपनिंग करताना व्हिडिओ बघा तुम्ही, कशी आहे रिंग लाईट नक्की सांगा. काय काय आले पार्सल घेऊन पप्पानं. आमच्या पप्पांनी काय आणले संसारच्या. सरक मध्ये मध्ये येऊ नको, सरक तू तिथंच थांब, पप्पा व्हिडिओ करायला मग मग हा हे स्टँड असं इथं लावायचा मोबाईल, आणि हे किचनसाठी स्टँड आहे. आणि हे आहे खोलून दाखवते काय म्हणलं, पॅक केलं बाबा. रिंग लाईट, माझी नवीन रिंग लाईट. हे रिमोट, हे मोबाईल स्टँड, हे तीन मोबाईल स्टँड जवळ घ्या, तीन मोबाईल लावायचे. कसं खोलायचं
नाहीच नाही.
हम्म उठा तुम्ही आता, उठून घेतलं तरी जमते. एवढी हाईट बरी आहे, नंतर करू शकता वाटत.
सर तिकडे बस.
लय खाली घ्यावं लागते आणि रिंग लाईट पार वर घेतली.
हे नाही होय, हे लावता येत नाही. हं?
खोल सगळं ते.
हे सगळं खोलायचं असं, आता लावायचं असं.
हम्म. त्या काळ्यामध्ये टाक.
ऐच. <laughs> पायावर पडते वाटतं. हम्म. असं पहिलं सांगायचं बायको, असं करायचं तसं करायचं. राग तर भलतंच येते. माणूस काय विचारायला. व्हिडिओ चालू तर आहे की त्या होईल प्रॉब्लेम. त्याला गच्च करून द्या तुम्ही जरासं. हे वडायचं आहे ना असं वरून, हो असं करावं लागेल. झालं झालं, हां असं. मोबाईल कुठे गेला रे दुसरा? नाही नाही तीन हो. रिमोटला शेत ए संस्कार द्या, ब्लॅक रिमोट आण बघ टीव्हीचं छोटं रिमोट आण बरं. इकडे या आता. हो छान आहे, छान वाटेल.
आणि बघा, आपलं स्वप्न होतं खूप दिवस झालं की रिंग लाईट घ्यायच्या. रील्स बनवते ना तेव्हापासून विचार करत होते रिंग लाईट घ्यायची. चांगली नव्हतीच भेटत. फ्लिपकार्टहून एक मागवली होती, ती पण एकदम वेगळी आली. मोबाईल लावला ना खाली पडायची. मग ही एकदम स्टँड वगैरे पक्का आणि सगळं भारी घेतलं. रिंग पण मोठी आहे, कुठं पण व्हिडिओ शूट करता येतील. अंधारात पण केलं तर एकदम भारी होतात व्हिडिओ. आणि कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. रिंग लाईट पण माझी कशी वाटली हे पण सांगा. आणि रिंग लाईटचं कॉस्ट तेवढं जास्त नाही, फक्त साडेचार हजार रुपयाला पडले. कशी आहे नक्की एक कमेंट करून सांगा. Thank you, bye, भेटू नेक्स्ट व्हिडिओत.